अजिबात मैदानाला फिल्डिंग कुणी लावायची नाही, नियम सर्वांना सारखा आहे. चला मागणं बघा, सुटला गाडी क्रमांक 8 सुटला या मैदानातला आणि 8 मध्ये एकूण 4 गाड्या पळताय. यातली गाडी बाद झाली, 3 गाड्या पळताय. इकडं मधल्याच राणाला डबल टाप टाकलाय. इकडे आड्याल काळ वायदूळ लढत देतोय, पर्याला बाक्या भाय आणि आड्याला कायदूळ आहे. सुंदर अशी लढत आहे, परंतु शेवटच्या क्षणाला बाजी मारले. बरेच जण या दिवसाची वाट बघत होते, विठ्ठल ड्रायव्हर आणि बकासूरचा मिलाप कवा होणार, आणि तो आज वेळ या ठिकाणी आणि आज योग तो जुळून या मैदानावरती आला. वळवा गाडी क्रमांक 9 वळवायचा आहे.
चला गाड्या सोडून येणार या बाहेर या.
गाडी क्रमांक 8चा निकाल, गाडी क्रमांक 8चा निकाल आहे.